गाईज, तुमचा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आले उसाटणे अड्ड्यांना. बघू शकता गाड्या बघा किती पार्क केल्या इथं, गाड्या लय लागल्या. चला जाऊ आता अड्ड्यान भेटू.
हा फेरा होईल थांबा. एक साथ सावधान.
तर सुट्टीवाल्या आपण बघू शकता इथं. इथं बघा गेट लावले, जास्त गर्दी नाही व्हायसाठी. जेवढ्या गाड्या अर्ध्या बसतील तेवढ्या मस्त इथून सुटतील. बघा सुट्टीवर आता गाड्या आल्या नाही अजून शर्यती जमतान. चला वेळेस तर पक्षाचा फेरा आहे, बघू शकता तुम्ही. शर्यत सुटली आहे, बघू शकता पहिली शर्यत. तर तो अंडापाव खायला या तुम्ही पण, अंडापाव खायला या. बघू शकता बायला बघा इथं बांधले, बायला बघा, बायला बघा मस्त बांधले इथं. रास बायला आल्या ना. इथं बघू शकता इथं पण बायला बांधल्या, सावली खाली मस्त बायला बांधले लोक. बघू शकता डी एस पीचा शिट्टी आणि सरपंच. गाईज भारत बैलाचा मालक इथं रायना आणि बाजी आहे, बघू शकता रायना बाजी बघा बदलापूर दैवलीवाल्यांचा. गाईज बघू शकता टिटवी बांधले इथं. गाईज बघू शकता भावपूर्ण श्रद्धांजली विष्णू शेठ यांचं नाव काढल्या बैलांनी. बघू शकता भुंगा, भुंगा डॉन बघा भुंगा कसा आहे. इथं पक्ष बांधले बघा. बघा महबूब, महबूबची पण शरद बघायला आपल्याला बघायला भेटेल का नाही माहित नाही, पण महबूब बघू शकता आठ हजार एक, महबूब आठ हजार एक. चा बिल्ला जिंकले बघा. हे ना आकाश म्हात्रे, आकाश म्हात्रे आक्या ज्यूस, फेमस ज्यूस वाला बघा कॉलेजाचा ज्यूस प्यावा आपण आता. ज्यूस प्यायला उन्हान मस्त एक नंबर ज्यूस प्यायला मध्ये येतं बघा ज्यूस. टोल नाका पण लावले बघा इथं, एक दोन लाईव्ह आला तिकडे स्टेज. एक बघा किती आले पब्लिक. तिथं पण एक लाईव्ह आलो, तीन लाईव्ह आले. चला या काकरी घाला, काकरी घाला घेतल्या मग इथं काकरी खाता या तुम्ही पण खायला या. शर्यत सुटले बघू शकता. आम्ही दोघाही कसा केले बघा एक लास्ट भाई इथं. त्याला बघा तुम्ही बैला आता चालल्या खाली, शर्ती जमल्या त्यांची सगळी चालल्या खाली.
पब्लिक बघा, पब्लिक रास पब्लिक आले. हे बघा बस आलतो ज्यूस प्याला. मस्त उन्हान बरं वाटतं जरा ज्यूस पिल्यावर. चला जाऊ. इथं पण बाईला आणले. आपला संकेत भाई पण आहे. चला
चला शांती नाही तर
चला शर्तीने चालले तो पण. चला शर्तीने भेटू. आम्ही आलतो फोटो काढायला बघा, फोटो काढायचं आमची लोकेशन. चला अड्ड्यान भेटू आता. झालंय आता आपण अड्ड्यान बघू शकता. आपल्यासोबत आपला बबले आहे. काय बोलतोय?
काय नाही, आता काय बोलू.
काय बोलत नाही. चला आता आपण बैला बिला बघायला जाऊ जरा. बघू शर्त ब्लॉग मध्ये आपल्या कंटिन्यू राहा.
आमच्या जोडीला कंटिन्यू राहा.
नाही तर बघा यांची पण शर्यत जमले वाटतं. चला पब्लिक बघा
मयूर बघ आहे.
आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. पब्लिक बघा पब्लिक व्ह्यू बघा, पब्लिक कसे आराम करून मस्त बघ,
वर्चस्व बघा दुसऱ्याचा कुणाल ड्रायव्हर आंबे शिवकर आता याला शर्तीमध्ये भारी
मस्त आरामात सावली बसले ना बघतो टीव्ही वर.
सुरेश ड्रायव्हर पिंपळास भिवंडीची गाडी पाहिजे.
कल्याण नाही का?
कल्याण होता
हा.
महबूबची गाडी.
प्रसन्न कुमारी दिव्या दिनेश बुक्कर भालकरांचा
काय पब्लिक
त्या दिवशी करावला, त्या दिवशी झालती ना करावला होता.
तिकडे आता सुरू झालेली आहे. समोरचे प्रेक्षक जरा सावचित थांबा. सुंदर गाडी पोहोचते बघा मैदानात.
योगीला टाकला, योगीला घालला.
आता सावचित थांबा.
तर बघू शकता बाईला जिंकल्यान मस्त बांधल्या बघा बाईला बघू शकता. सर्जाची गाडी
वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये.
आणि अठ्ठ्याण्णव धन्यवाद. सुंदर जगदीश बोतन नानाशेठ प्रधान, आपलं अभिनंदन. गुलाब टू बोलवणे गाडीमध्ये भरपूर ट्रॅफिक झालेली आहे, बाजूला घ्या. आता.
अंडापाव खाता, भूक लागलेली. ह्या तुम्ही पण खाला अंडापाव आता. संकेत पण आहे ग. तर सगळे शर्ती आपल्या. आता आपण वापस ज्यूस बीस प्यायला. आमचा काही खाऊ कप नाही. हे बघा, चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो गाईज, आताच आपण घरी आलो. तुम्हाला पण ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.